नमस्कार, महाराष्ट्र दर्पण न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. बोरीत चौधरी स्मशानभूमी ते श्रीनिवास नगर रस्त्याच्या कामाचे उद्घाटन, विकासाच्या वाटचालीत महत्त्वपूर्ण पाऊल. बोरी येथील चौधरी स्मशानभूमी ते श्रीनिवास नगर दरम्यानच्या रस्त्याच्या उद्घाटन सोहळ्याचा भव्य कार्यक्रम नुकताच पार पडला. अनेक दिवसापासून प्रलंबित असलेल्या या कामाची मागणी अखेर पूर्ण झाली असून, या माध्यमातून परिसरातील नागरिकांच्या सोयीसाठी मोठा दिलासा मिळाला आहे. या रस्त्यामुळे परिसरातील धूळ, अस्वच्छता आणि वाहतुकीच्या अडचणी दूर होणार असून दळणवळण अधिक सुकर होईल असा विश्वास नागरिकांनी व्यक्त केला. या कामाचे भूमिपूजन अजय अशोकराव चौधरी यांच्या हस्ते संपन्न झाले. या प्रसंगी स्थानिक नागरिकांनी समाधान व्यक्त केले. ही विकास कामे आपल्या माध्यमातून पूर्ण होत असल्याचा आनंद असल्याचे श्री चौधरी यांनी यावेळी सांगितले. हा रस्ता केवळ दळणवळणासाठी नाही, तर परिसराच्या सर्वांगीण विकासासाठी एक पायरी आहे. अनेक दिवसापासून स्थानिकांनी ही मागणी सातत्याने केली होती, ती आज पूर्ण झाली याचा मला मनस्वी आनंद आहे. विकास कामे ही जनतेसाठी असतात आणि ती वेळेत व गुणवत्तेसह पूर्ण व्हावीत यासाठी मी कटिबद्ध आहे. यापुढेही नागरिकांच्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी मी सदैव तयार आहे, असे मत अजय अशोकराव चौधरी यांनी व्यक्त केले. Bureau report, Maharashtra Darpan twenty four.